नमस्कार रसिक श्रोते हो, आज पुन्हा एकदा आपण एक सुरेख कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे पुण्याई आणि लेखिका आहेत रुपाली पुराणिक. ऐकूया. रात्री 12चा गजर होताच तात्या हळूच उठले आणि आपल्या प्रिय पत्नीच्या म्हणजेच माईंच्या कानात हळुवारपणे हॅपी बर्थडे टू यूचं गाणं तालात म्हणू लागले. तशा माई दचकून जाग्या झाल्या व म्हणाल्या, इश्श, हे काय नवीन खूळ आता? आपण असा रात्री अपरात्री वाढदिवस साजरा करतो का कधी? तुमचं आपलं काहीतरीच. अहो, जे कधी नाही केलं ते कधी करूच नाही असं कुणी सांगितलंय? आज आमच्या राणीसाहेब 62 वर्षाच्या पूर्ण झाल्या, पण अजूनही 26च्याच वाटतात. म्हणून यावेळी नवं सरप्राईज देऊ म्हटलं. ह्यावर पुन्हा एकदा इश्श म्हणून माई झकास लाजल्या. आहा, हे तुमचं इश्श ऐकलं की अजूनही अंगावर हजारो रोमांच उभे राहतात, असं म्हणून आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये तात्या खळखळून हसले. बरं बरं, गप्पा नंतरही होतील, आधी केक कापा, मुहूर्त टळायला नको, असं खट्याळपणे म्हणत तात्यांनी हात धरून माईंना खुर्चीत बसवलं. छोटासा सुंदर केक, बाजूला तितकाच लोभस गुलाबाचा गुच्छ व माईंना मनापासून आवडणारा सुगंधित कुंदाच्या फुलांचा नाजूक गजरा बघून माई स्तिमितच झाल्या. क्षणार्धात तो गजरा तात्यांनी माईंच्या आंबाड्यात अगदी सहजपणे माळला. केकवर अगदी सुरेख सजावट केलेली होती. माईंना आवडतो तसाच कमी आयसिंगचा असलेला एगलेस केक त्यावर सुबक मेणबत्ती लावून ठेवलेली होती. फुंकर मारून मेणबत्ती न विझवता माईंनी तशीच ती बाजूला काढून ठेवली. पण घरात भरलं गोकुळ असताना असं दोघांनीच केक कापून आनंद साजरा करायला माईंचं हळवं मन काही तयार होईना. तात्यांच्या ते लक्षात आलंच, म्हणून ते स्वतःहूनच म्हणाले, एवढ्या रात्री मुलांना नको त्रास द्यायला, चला कापा बघू केक. माई म्हणाल्या, अहो पण मुलांना काय वाटेल? तात्यांनी कपाळाला हात लावला व म्हणाले, लग्नानंतर कित्येक वर्ष आई अप्पांना काय वाटेल ह्यात गेले, आता मुलांना काय वाटेल ह्यात चाललेत. अहो काही क्षण केवळ आपले म्हणूनही जपावेत, असं म्हणून तात्यांनी डोळे मिचकावले. माईंनी पण आनंदाने केक कापला व पहिला घास तात्यांना भरवला. केकची देवाणघेवाण झाल्यानंतर मग तात्यांचा मोर्चा माईंसाठी आणलेल्या स्पेशल गिफ्टकडे वळला.
नाजूक कलाकुसर असलेले सलवार सूट व गर्भरेशमी सुंदर साडी बघता क्षणी माईंच्या मनात भरले. तशा माई म्हणाल्या, साडी तर सुरेखच आहे, तुम्हाला भारी बाई कळतं ह्यातलं, पण हे सलवार सूट? त्यावर तात्या म्हणाले, आता जेजुरीला जायचंय ना आपल्याला, मग तेव्हा हे सूट घाला की प्रवासात. आत्तापर्यंत खूप ऐकलं तुमचं, आता मात्र नाही चालणार. अहो हसा, खेळा, हौस करा, नाही तुमची तर निदान आमची तरी. आणि हो, हौशीला जसं मोल नसतं ना तसं वयही नसतं बरं का. तात्यांच्या प्रेमळ दटावणीपुढे कधी नव्हे ते माई शांत राहिल्या. दुसऱ्या दिवशी तात्यांसकट त्यांचा मुलगा अभय, सून ऋतुजा व नात आद्या यांनीही अगदी मनापासून माईंचा वाढदिवस साजरा केला. सगळ्यांचं त्यांच्यावरचं प्रेम व माया बघून त्यांचे डोळे पाणावले. या घरगुती छोट्याशा कार्यक्रमाची संपूर्ण व्यवस्था नेहमीप्रमाणेच रघुने अत्यंत शिताफीने केली होती. रघु म्हणजे माईंकडे बऱ्याच वर्षांपासून काम करणाऱ्या सखूबाईचा मुलगा. निराधार सखूबाईच्या अकाली मृत्यूनंतर नातेवाईकांनी क्रूरपणे झिडकारलेल्या निरागस रघुचा माई व तात्यांनी पोटच्या पोराप्रमाणे सांभाळ केला. घासातला घास खाऊ घालून त्याला मोठं केलं. त्याची अभ्यासातली गती पाहून त्याला चांगलं शिकवलं देखील. आजच्या काळात रक्ताचे नातलग देखील पाठ फिरवतात, सख्खे सख्याला विचारत नाहीत. अशावेळी मोठ्या मनाच्या तात्या व माईंनी एका निराधार पोराला जीव लावून वाढवलं. हे त्यांचं ऋण रघुही कधीच विसरला नाही. माईंना व तात्यांना लहानपणापासूनच शक्य ती मदत तो करत असे. अभ्यासाबरोबर घरादारातलं खूपसं काम तो अगदी उत्तमरित्या व चोख पार पाडत असे. माईंच्या संस्कारात वाढलेलं हे निष्पाप पोर देखील त्यांच्या अभयप्रमाणेच नम्र व गुणाचं होतं. स्वतःच्या मेहनत, कष्ट व हुशारीच्या जोरावर त्याने स्वतःचा केटरिंगचा बिझनेस सुरू केला होता, जो दिवसेंदिवस लोकप्रिय होत चालला होता. आठवड्याभरापूर्वीच एका चांगल्या घरातली सुरेख व सुस्वभावी मुलगी पाहून माई व तात्यांनी त्याचं लग्न लावून दिलं होतं.
रघुच्या आईची सखूबाईंची जेजुरीला खंडोबावर नितांत श्रद्धा होती. जेजुरीला जायची तिची अनिवार्य इच्छा मनातल्या मनातच राहिल्याने ह्या नव्या जोडप्याला जेजुरीला न्यायचा बेत तात्या व माईंनी आखला होता. तसंच रघु व त्याच्या नव्या नवरीनेही तात्या व माईंना एक सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. अभय व ऋतुजालाही त्यात सहभागी होते. वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर रघु सगळ्यांना गाडीत बसवून बाहेर घेऊन गेला. छोट्याशाच पण एका आकर्षक रेस्टॉरंट पुढे गाडी थांबली. कुठे आणलंय या पोरांनी एवढ्या तातडीनं, असं काहीसं कुजबुजत तात्या व माई गाडीतून उतरले. तसा रघु पुढे झाला आणि म्हणाला, माई, तात्या, हे तुमच्या मुलाचं रेस्टॉरंट, तुम्हीच माझे खंडोबा आणि म्हाळसाई, तुम्हीच माझे मायबाप व तुम्हीच माझं सर्वस्व आहात. जगात जसं आपल्याच लोकांना परकं करणारे अधम आहेत, तसंच परक्याला पोटाशी कवटाळून आपलंसं करणारे तुमच्यासारखे देवमाणसंही अजून शिल्लक आहेत. म्हणूनच एवढ्या मोठ्या जगात एकटा पडलेला हा रघु आज भिकारी, गुंड, बदमाश किंवा गुन्हेगार न बनता एक योग्य माणूस बनू शकला व जीवनात हा क्षण पाहू शकला. आज माईचा वाढदिवस म्हणून आजच्या मंगल दिवशी तुम्हा दोघांच्या हातून तुमच्याच असलेल्या ह्या रेस्टॉरंटचं उद्घाटन होऊ द्या व मला धन्य करा. असं म्हणून रघुला रडूच कोसळलं. तसं माई आणि तात्यांनी त्याला हृदयाशी धरलं. तेवढ्यात तात्या व माईंचे लक्ष रेस्टॉरंटच्या नावाच्या पाटीवर गेलं. त्यावर माई व तात्यांची पुण्याई असं सुवर्ण रंगात कोरलेलं अक्षर सूर्यासारखं चमकत होतं. ते बघताच तात्या व माईंचे अंतःकरण उचंबळून आले. डोळ्यांना आलेला पूर ते आवरूच शकले नाहीत आणि अत्यंत मनापासून त्यांनी रघुला शुभाशीर्वाद दिले. कशी वाटली कथा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनापासून धन्यवाद. आणि हो, एकमेकांना मदत करत राहा आणि एकमेकांच्या ऋणात राहत राहा. धन्यवाद.